बाबा, झाडले त्रास होतोय बाबा. बाबा, झाडाच्या आयपा पावले जात नाही बाबा. बाबा, कोणता देव आहे तुमच्या अंगात? बाबा, कोणता देव आहे तुमच्या अंगात? नाही ना, झाडाला लय त्रास होतोय ना बाबा. नेचकोबा आहे ना बाबा? मी ट्रीटमेंट चालू करेल, दुसरा तिसरा महिना चालू आहे. अशा तुम्ही तुमच्या घरी निघून जा. त्या नेचकोबाच्या ठाण्यापाशी उतरून जा. एवढा जे ना मोरचा कुच्चा हा, मग तिला असा मुठीत पकडा प्या.
एवढा.
सुटा नको पाहिजे, मग मंत्र चालू द्या. भाऊ तुले कोण नाही, भाऊ तुले कोण नाही. हे बाय, मी काय म्हणतोय तुले?
काय?
संध्याकाळपर्यंत तुम्हाला पोर नाही तर पोरग्या पाहिजे.
ए, जगले का काय तुम्ही? संध्याकाळपर्यंत कोंबडी अंडा देत नाही, मी तर नाही आहे.
वायर आणा बरं. संध्याकाळपर्यंत पोर नाही तर पोरग्या पाहिजे म्हणजे पाहिजे. इकडे ये. नेचकोबा आहे तो, नेचकोबा. द्यायचंय का नाही तुले?
का?
हा?
संध्याकाळपर्यंत कुठं पोरगे पोरगी?
नाही देणार?
नाही देणार.
तू आजी दोन दुसरी बायको करतो लगेच.
माझी दिवाण.
हा.
आणि तुम्ही दुसरी बायको, तुम्हाला बायको भेटा काय? काय असं बारक्याला कोणी बायको देणार आहे का? मी होती म्हणून तुम्हाला नवरा केला होता मी.
हा.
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 हवा कधी आली तर उडून जाशाल तुम्ही.
हा, जाय बा माय, काय मी बी थोडा पोटी घेऊन गेलो.
ऐ!
अजून भावना.
हा.
हा, तू पोर सोर देणार नाही?
नाही.
पाहायचं आहे तुले. संध्याकाळपर्यंत बायको आणि मी बी.
आणून दावा बायको.
हा?
चलो जाय.
मै भाऊबंद साधे आहे का?
तू जाय रे, घेऊन ये वय.
बापरे, अरे तुरे. हो, मारून टाकीन तुले. मग अरे तुरे. तुला पाहायचं आहे ना?
हा, चल ये.
बरं, ठीक आहे. तू फक्त पूजाचं ताट रेडी तयार करून ठेवतो.
चालेल, चालेल.
हा, हो. बायको झाली मी, तर मी बी, हा.
काय हा?
पाय दोन माय भाऊबंद कसे येतात आता.
घेऊन ये बायकोचा.
हा, हो. अरे काका, मावसा, मामा.
या.
भाऊ. काका.
वा रे वा. अरे बरा होता रे भाऊ.
अरे मी मरेल नाही ना रे.
तू रडू नको. ते तू उंडू भरून तू रडला का मी बी रडतो मग.
काका, मी काय म्हणतोय, मा बायकोला मी ना काय सांगलं की कोणाला दोन पोरं, कोणाला तीन पोरं, कोणाला चार पोरं, सगळ्यांना पोरं झाले. म्हटलं मले पोर नाही तर पोरग्या पाहिजे. ती म्हणे, दुसरी बायको करून आण.
कोण म्हणे का? बायकोने सांगितलं का?
हा.
टकल्या मकानात चालला तू बायको.
काका, काका, मले बायको.
हा, मला बायको कर. काय चावायचो? अरे उमेश, तुले बायको पाहिजे.
हा.
पण तुले पहिली बायको आहे ना?
नाही ना, तिला सांगून आलो मी, म्हटलं तुले फारकती.
हा, हे बी बरोबर आहे. का रे? या लग्न आपल्या सारखे झाले.
मग?
या भाऊले दोन पोर आहे.
हा.
याले एक पोरगी, एक पोरगा आहे. मला तीन पोर आहे. पण तुले का बरं होत नाही?
काय माहिती.
उमेश, साला तू माणसात तर नाही रे.
मला बी तेच वाटतं. चल ना, तो चेक करून पाहू.
मला चेक करतो. तुला दुसरी बायको करायची आहे का?
हा.
ठीक आहे. माणसाला अपमान वाटतो, पोर सोर नाही, आणि त्याच्या लग्नाला बी 24 वर्ष झाले ना हो. तुम्ही कुठून दमारी, तुला बायको करून देतो.
का बरं?
तुला बायको करतो ना मी.
म्हणजे?
तुला बायको मी करून देतो.
हा, हा.
आपला टाकरखेडा ना?
टाकरखेडा.
पायदी.
हा, पायदी बसलं.
त्यातले ते विनोद चव्हाण.
हा, हा, हा.
रतन भाऊचा पोरगा.
हा.
तो कांदे घेताना पाचोऱ्याला आला होता.
मग?
मी बी इकून बकऱ्या विकायला आला होता. चहा पाणी घेतली, विषय मागे विषय निघाला. म्हणे, "का हो प्यालाल भाऊ, तुम्ही गावे गाव फिरता म्हणे, एखादं स्थळ असलं तर माझी बहीण बाकी म्हणे लग्नाची."
पोरगी चांगली आहे का?
पण कुठे पाहिले?
मला पसंत कर ना. तू एक काम कर ना.
हा.
तुयापाशी मोबाईल आहे का मोठा?
हा, मोबाईल आहे ना.
व्हिडिओ कॉल कर बरं.
का बरं?
मला पाहू दे ना पोरगी.
तुला का बरं पाहू दे? नाही, तुला नाही पाहू द्यायची बा.
चला.
तरी जाऊ? हो, फक्त तरी वचवच. का रे भाऊ?
हा.
खर्च रे.
खर्च?
हा.
म्हणजे बँडचा बी पैसा नाही भेटणार तुमच्या.
का रे, बँड लावणं पडीन, येण्या जाण्याचा खर्च, खाया पियाचा खर्च.
तुम्हाला एक बात सांगू का? तुम्ही एक काम करा ना.
हा.
तुम्ही भरून द्या ना.
खर्च आम्ही भरून द्यायचा?
मग?
मग तू कुठून देशील मग?
तुम्ही फक्त पैसे भरून द्या.
हा.
मै नातेवाईक बसले, आहेर करतील ना ते. आहेर करशाल ना माझा ना.
कितला हुशार आहे तो. आहेरवर लग्न करतोय तो. शिल्लक काहीच नाही का तुझ्याकडे?
नाही.
आहेरवर लग्न आहे का मग?
तुम्ही फक्त आहेर पाहूनच घेजा. हे पहा, एक विनंती आहे सगळ्यांना, 10-20 रुपयाचा आहेर स्वीकारल्या जाणार नाही. फक्त 50, 100. आणि मी काय म्हणतोय, पंगतले जा बरं.
कुठे?
तुमच्या घरून भाकर खाऊन मग गोट्यावर बसला.
हा, चला मग.
चला.
तो भाऊ.
का हो?
तो भाऊ पैशावाला आहे बघा.
अरे तुनी बाई ना साला तुनी.
बोला.
लगन करायला निघना म्हणे, मला उडते उडते निरोप लागना. चला, एक फोन बी करत नाही रे.
पाहुणा, फोन केला असता मी ना तुम्हाला, पण मग मापाशी नंबर नाही होता.
नंबर नाही होता?
नाही.
अरे नंबर नाही होता तर नुसता मिस कॉल तर करता रे मला.
नंबर नाही होता, नंबर.
अरे नंबर न होता तर व्हॉट्सअपवर पाहायला होता, पाहिजे होता ना रे.
काय माय घालवली रे साली. बरं पाहुणा, लग्नाले येशाल ना?
हा. मग?
नक्की या बरं.
अरे तुझ्या बरोबर आहे मी.
हा भाऊ कोण आहे?
हा?
त्या कोण आहे?
पाहुणा आहे ना.
म्हणजे तुझी बहीण त्याला दिले का?
हा.
मस्त आहे, मस्त.
हा, हो. हा, हा. तुही मायनी एक म्हणजे बहीण. हा.
काय चालू आहे रे तुमचं?
या भाऊचं लग्न करायचं आहे आपल्याला.
अरे लग्न काय करतो रे?
पाहुणा.
पहिली बाई तर तुला आहे ना?
आहे, पण मग आता पोरं सोरं नाही होत ना.
मग?
मग आता चला.
आपल्या प्यारेलाल वाघला माहिती आहे ना मग?
मला माहिती आहे, पण मी नंगा आहे करणार म्हणून काय शे.
नंगा आहे?
खर्च तुमले करणार आहे.
अरे पैसासनी काही कमी नको करा तुम्ही. इतला का पैसा लागी जात ना.
पण पाहुणा, मी बी तुम्हाला ठेवणार नाही ना.
हा?
आहेर भेटणारच आहे माले. हा. आहेर भेटीन म्हणजे भेटीन. हा. हा. हा, चालेल.
चला मग.
चला बरं, इथून आपल्याला टाकरखेडा जायचंय.
टाकरखेडा.
शॉर्टकट.
शॉर्टकट जळगावला नाही आपले.
हा.
आणि पाचोरा, पाचोऱ्यातून भडगाव, भडगाव ते चाळीसगाव, चाळीसगाव ते धुळं, धुळं ते पारोळं, पारोळं ते एरंडोल, एरंडोल ते जळगाव.
नेमकं मी चक्रम आहे का तू चक्रम आहे? अरे सरळ आहे. पाचोरा, पाचोरा ते डायरेक्ट जळगाव.
तुला माहिती आहे, मग तुम्ही का माय घालायचं विचारतो मग.
चला डायरेक्ट पाचोरा चला आता. हे आला पाचोरा.